नमस्कार, मी भूषण करंदीकर. आज आम्ही आलोत कर्जतमध्ये आणि येत्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कर्जतमध्ये महायुतीची तयारी कशी चालू आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत कर्जतचे सन्माननीय आमदार Mahendra Thorve. Thorve साहेब, आपलं स्वागत.
नमस्कार.
काही दिवसातच आता मतदान होत आहे. काय नेमके मुद्दे प्रचाराचे महायुतीकडनं यावेळेला उपस्थित केले गेले?
लोकसभांच्या निवडणुकांना आपण सारेजण सामोरं जात आहात. मावळ मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला होत चाललेला आहे. सातत्याने 10 वर्षे या मतदारसंघातून लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब हे लोकसभेमध्ये निवडून जात आहेत. पुन्हा एकदा त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये आपल्याला साऱ्यांना त्यांना पाठवायचं आहे आणि यासाठीच संपूर्ण देशभरामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीचं जे वातावरण आहे ते आपल्या साऱ्यांना माहिती आहे. आपण जाणत आहात सगळेजण की ज्या पद्धतीने या देशासाठी नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे व्हिजन ठेवून आत्तापर्यंत 10 वर्षाच्या कालखंडामध्ये या सरकारमधील अतिशय सक्षमपणे हा देश उभा राहावा या दृष्टिकोनातून ज्या ज्या सेंट्रलच्या योजना आतापर्यंत आणल्या, या साऱ्या योजना जनतेपर्यंत पोचवायचं काम भारतीय जनता पार्टी असेल, मोदींच्या माध्यमातून ह्या साऱ्या योजना लोकांपर्यंत पोचलेल्या आहेत आणि म्हणून या सगळ्या योजनांचा फायदा सर्वसामान्य घटकांना त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या जनकल्याणकारी योजना, या जनकल्याणकारी योजनांचा लाभ समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोचलेला आहे. आणि म्हणून आजचं जे वातावरण आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून 45+ एवढ्या लोकसभेच्या सीट निवडून येतील आणि अशा पद्धतीचं नियोजन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब राष्ट्रवादी, असे सगळे मातब्बर हे नेते, सगळे आमचे वरिष्ठ नेते एकत्रपणे आलेले आहेत आणि महायुती एक सक्षमपणे पूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये आज उभी आहे. आणि आम्हाला सगळ्यांना पूर्णपणे आत्मविश्वास आहे की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या सीट या महायुतीच्याच निवडून येतील, यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही. हा मावळ मतदारसंघसुद्धा ह्यावेळेस आत्तापर्यंत 2 वेळा खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब मावळमधून निवडून गेलेले आहेत. पण माझ्या मते यावेळेस खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब सर्वाधिक जास्त मताने, दोन वेळच्या टर्मपेक्षा सर्वाधिक जास्त मताने यावेळेस निवडून येईल यात पूर्णपणे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
थोरवे साहेब, आपण म्हणताय, म्हणजे आपण विश्वास व्यक्त करताय की 45 पेक्षा जास्त जागा महायुतीची निवडून येतील. मात्र एक थोडीशी काय म्हणतो आपण त्याला, एक संभ्रमावस्था आहे की ठाणे आणि नाशिक या दोन जागांवरनं अजूनही महायुतीचं काही ठरलेलं नाहीये आणि मध्ये असंही बोललं जात होतं, अशी एक चर्चा होती की शिंदे गटाचे जे आमदार आहेत, जे आता शिवसेनेचे 40 आमदार आहेत, त्यांच्यामध्ये थोडीशी नाराजी आहे किंवा त्यांच्यामध्ये थोडीशी भीती आहे की नेमकं काय होणार, तर याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, ठाणे असेल किंवा नाशिक असेल, परंतु तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी सांगतो की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक असं नेतृत्व आहे का या नेतृत्वावर या सगळ्या आमदारांनी पूर्णपणे विश्वास टाकलेला आहे, विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासाला सार्थ असं काम आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करत आहेत. त्यामुळे आमदारांच्यात नाराजी असं वगैरे काही नाही आहे. छोटे मोठे विषय असतात प्रत्येक मतदारसंघामध्ये. आता आपण म्हणतो की घरात एकदा एखादं कुटुंब मोठं झालं की चार भावंडे एकत्र आले की त्या आपापसामध्ये थोडेसे मतभेद होत असतात.
होत असतात.
परंतु मी या ठिकाणी सांगेल की मागच्या वेळेला देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं का शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती ही महाराष्ट्रातली युती त्यांची जी आहे ही भावनिक युती आहे. त्यामुळे आमच्यातली अटॅचमेंट ही अतिशय घट्ट आहे. त्यामुळे जो आदेश पक्षाचे नेते आम्हाला या ठिकाणी देतील त्याचं तंतोतंत पालन प्रत्येक आमदार या ठिकाणी आत्तापर्यंत करत आहेत. आपण सारेजण पाहताय की नाशिकची जागा जरी आज जरी मी या ठिकाणी सांगतो दाव्यानिशी छगन भुजबलांना जरी आपण त्या ठिकाणी उमेदवारी दिली तरीसुद्धा आमचे महायुतीचे सगळेच्या सगळे आमदार आणि सगळे कार्यकर्ते त्यांना निवडून आणतील. ही महायुती आज वरिष्ठांची सगळ्यांची प्रेस्टीज लागलेली असते. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका होत आहेत आणि त्यामुळे आमची साऱ्यांची जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे की आपला नेता आज महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीला सामोरं जात आहे, त्यांची मान कुठेही शर्मेने खाली जाईल असं कुठलाही आमदार त्या ठिकाणी काम करणार नाही. त्यामुळे प्रत्येक आमदार तन मन धन लावून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही लढत आहोत. आणि म्हणून आम्ही सक्षमपणे आजही आमचा प्रचार आम्ही आमच्या उमेदवाराला पण विचारत नाही, मीच उमेदवार म्हणून माझ्या मतदारसंघात प्रचार करतोय. आज जर आपण परिस्थिती पाहिलं तर एक महिन्यापासून आमचा प्रचार गाव बैठका, विभागवाईज बैठका होऊन दुसरा राऊंड सुरू झाला. एवढं काम आम्ही त्या एकदम स्पीडने आम्ही सुरू केलेलं आहे की आमची जबाबदारी आहे, मीच उमेदवार आहे. मावळ मतदारसंघाचा, माझ्या मतदारसंघाचा उमेदवार मीच आहे. या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, नंतर RPI असेल, मनसे असेल, हे सगळे घटक पक्ष अतिशय चांगल्या प्रकारचं प्रत्येकाचं या ठिकाणी प्राबल्य आहे. त्यामुळे सगळेजण एकत्रपणे आले तर ह्या कर्जत मतदारसंघातून सुद्धा माझ्या मते 50 ते 75 हजार मताची आघाडी ही श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना मिळणार, ह्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे.
बरोबर आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर मावळ लोकसभा मतदारसंघ हा तशा दृष्टीने बघायला गेला तर थोडासा कठीण मानला जातो, कारण तीन त्या बाजूचे मतदारसंघ आहेत, तीन इकडचे मतदारसंघ आहेत.
हां, वरचे
आपण जर कर्जत, रायगड आणि उरणचा विचार केला तर आता नवी मुंबईशी जवळपास कनेक्ट असणारा हा एक मतदारसंघ आहे. येत्या काळामध्ये नवीन विमानतळ होईल, मेट्रोचे प्रकल्प येत आहेत.
हो.
त्या दृष्टीनं आपण या तीन मतदारसंघांसाठी, विशेषतः आपल्या आणि रायगडच्या मतदारसंघासाठी काय नियोजन केलंय, काय नेमकी विकासाची दृष्टी आपण ठेवली आहे?
बघा, आता ज्या पद्धतीने मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब आज विरोधक त्यांच्या बाबतीत जे काय आता उमेदवार विरोधकांचा त्या ठिकाणी वगैरे फिरतायत आणि ते सांगतायत की मावळच्या उमेदवारांनी खासदारांनी काय विकास केला नाही, विकास केला नाही. अहो, मावळमध्ये तुम्ही जर पाहिलं तर या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त विकास मावळ मतदारसंघामध्ये श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांच्या माध्यमातून आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून मावळ मतदारसंघामध्ये विकास झालेला आहे. आपण जर पाहिलं तर एक्सप्रेसवेचा असणारा जर आपण मिसिंग लिंक पाहिला, यासाठी मोठा निधी सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं मंजूर होऊन आलेला आहे.
हो,
त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर पनवेलला आपण पाहताय की पनवेलला होणारं इंटरनॅशनल एअरपोर्ट यासाठी मोठा निधी हा सुद्धा मावळ मतदारसंघामध्येच आहे. त्याच्यानंतर आपण पाहताय की जागतिक दर जगामध्ये ज्याचं नाव घेतलं जातं तो अटल सेतू, यासाठी सुद्धा हजारो कोटीचा निधी याच मावळ मतदारसंघामध्ये या ठिकाणी आलेला आहे. हे ऐतिहासिक प्रोजेक्ट केंद्र शासनाच्या माध्यमातून त्यावेळेस मोदी साहेबांनी मंजूर करून दिले आणि तो मतदारसंघ मावळ मतदारसंघ आहे, श्रीरंग आप्पा बारणे साहेब त्याचे खासदार आहेत, त्यांच्याच माध्यमातून आज त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये झालेली ही डेव्हलपमेंट आहे.
बरोबर
आणि आम्ही त्याही वेळेस लढताना एकत्रपणे महायुती म्हणूनच लढलेलो आहोत. मोदीजींना मतदान करत असताना खासदार साहेबांनी मतदान केलेलंच आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे जो निधी आलाय तो विकास आतापर्यंत या मतदारसंघामध्ये मावळ मतदारसंघामध्ये झालेला आहे. तो आदरणीय आप्पा श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांच्या माध्यमातून अतिशय दूरदृष्टी ठेवून हे नेतृत्व काम करत आहे. अतिशय संयमी असणारा हे नेतृत्व आहे. सगळ्या पक्षांशी त्यांचे चांगले संबंध आहेत, विरोधकांशी पण चांगले संबंध आहेत, विरोधक सुद्धा आम्हाला मदत करतील, अशी सगळी एकंदरीत आप्पांची ख्याती आहे की अतिशय मनमिलावू असणारं हे नेतृत्व आपल्या सगळ्यांनाच त्या 13 तारखेला जे मतदान होणार आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला 4 जूनला जो लागेल त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना तुम्ही ते बूथ वाईज चेक करा, मतदारसंघ वाईज चेक करा की याचा सगळा रिझल्ट आपल्याला या मतदारसंघामध्ये बदललेला आपल्याला नक्कीच या दिसेल आणि मला पूर्णपणे विश्वास आहे.
खरंय. मध्यंतरीच्या काळामध्ये आपले आणि आप्पांचे संबंध काही काळ बिघडलेले होते, तणाव होता.
माझ्या या प्रश्नांनी मिठाचा कडा पडणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे, पण आता ते खूप सूर जुळलेले दिसत आहेत. काय नेमकं नाराजीचं कारण होतं?
नाही नाही, नाराजी अशी काही नाही. बघा, शिवसेना हे कुटुंब आहे आणि शिवसेनामध्ये अंतर्गत मतभेद असतात. मीच मगाशी सांगितलं की एखाद्या कुटुंबामध्ये सुद्धा आपापसात मतभेद असतात, परंतु ते मतभेद जे असतात ना ते तात्पुरते असतात, ते मनभेद नसतात. मतभेद होत असतात कुटुंबात सुद्धा, सख्या भावांच्यात होत असतात. आणि म्हणून असं म्हटलं ना की पाण्यावर काठी मारली ना तर पाणी दुभंग होत नसतं. घरात कितीही भांडणे झाली तर रात्रीचा दुरावा झोप लागून देत नसतं. तसंच शिवसेना हे कुटुंब आहे. आम्ही किती थोडेफार मतभेद होत असतात, परंतु आप्पा फार संयमी राजकारणी आहेत. मी फार थोडासा तापट स्वभावाचा आहे, परंतु मी सुद्धा त्यात बदल करून आप्पांच्या बाबतीत मी फार खोलवर जाऊन अभ्यास केला की अतिशय संयमी असणारं हे नेतृत्व आहे. थोडेफार माझ्या मतदारसंघात ह्या गोष्टी अशा पद्धतीने घडल्या पाहिजेत किंवा असं झालं पाहिजे, ह्या छोट्या मोठ्या विषयाचा मतभेद आमच्यात होते. त्या बाबतीत त्यांना थोडीशी नाराजी होती, परंतु नंतरच्या काळामध्ये आज आम्ही अतिशय एकत्रपणे त्या ठिकाणी आहोत. आणि तेव्हाही आम्ही एकत्र होतो, पण एवढे काय मनभेद नव्हते आमचे, मतभेद होते पण ते तेवढे त्यावेळेस संपलेले आहेत. आज आपणचं काम मी सगळ्यात पुढे जाऊन आम्ही करत आहोत की आम्हाला आमचा उमेदवार निवडून आणायचा आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांचे हात आम्हाला बळकट करायचे आहेत, आमच्या नेत्यांचे हात आम्हाला बळकट करायचे आहेत. त्यामुळे आपणचं काम आम्ही सारेजण प्रामाणिकपणे या ठिकाणी करत आहोत.
ठीक. मला असं वाटतं की या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती 45 प्लसचा नारा महायुतीने दिला आहे आणि जसं तुम्ही विश्वास व्यक्त करतायत तशा 45हून जास्त जागा महायुतीच्या निवडून येतील असं आपल्या बोलण्यातनं वाटतंय. एकूणच लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या आत्ताच्या तयारीनुसार पूर्णपणे महायुतीचं वातावरण आहे असं आपल्याला म्हणता येईल. आज तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला ही मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
Thank you, thank you.